नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आजपासूनचा ते पाच ऑगस्ट पर्यंत पाऊस कसा कसा पडणार आहे तर तुम्हाला सांगतो की कोकणपट्टी तर संपूर्ण त्या भागात पाऊस राहणारच आहे. म्हणजे आठ पाच ऑगस्ट पर्यंत तिकडे पाऊस राहणार आहे, त्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. आणि त्याच्यानंतर सर्वांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे पूर्व विदर्भात सहा जिल्हे, पश्चिम विदर्भ पाच जिल्हे, त्याच्यानंतर तो पाऊस त्याच्यानंतर जळगाव जामोद, जळगाव तसे धुळे, नंदुरबार, नाशिक, उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे. म्हणजे हे पाऊस असा इकडल्या भागाकडे जाणार आहे. म्हणजे आता हे टप्पा आता ना पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे आता दहा पाच ऑगस्ट पर्यंत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. तेच तेच राज्यात पुन्हा आणखीन पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास पाच ऑगस्ट पर्यंत असाच पाऊस राहणार आहे, दररोज भाग बदलत पडणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं, जशी वेळ भेटल तशी तुम्ही फवारणीची तयारी करा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तर पाच ऑगस्ट पर्यंत राज्यात हे पावसाचं सत्र असंच चालू राहणार आहे. काही भागात रिमझिम, कुठं मुसळधार, कुठं अतिवृष्टी, कुठं वाहुनी असा पाऊस पडणार आहे. वापसा काही होणार नाही. त्याच्यामुळे जशी सवड भेटेल तसे तुम्ही का, कामे करून घ्या. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जायकवाडी धरण देखील यावर्षी भरणार आहे, म्हणून ही देखील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर सांगायचं येलदरी धरण हे देखील म्हणजे धरण भरणार आहे, कारण की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तर सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हे सगळ्या धरणामध्ये आवक येणार आहे आणि हे सगळं भरणार आहे. आणि शेतकऱ्यासाठी ही खूप आनंदाची बातमी. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.